नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 40वा श्लोक. श्री भगवानुवाच पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते न हि कल्याणकृत कश्चिद दुर्गतिं तात गच्छति. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अरे पार्था, त्या पुरुषाचा इहलोकात नाश होत नाही आणि परलोकातही नाही. अरे बाबा, शुभ कर्म करणारा कोणताही साधक दुर्गतीला जात नाही. भगवान श्रीकृष्ण इथे अर्जुनाला तात असं संबोधतात. तात हा शब्द जसा पित्यासाठी वापरला जातो तसंच तो आपल्याहून लहान असणाऱ्याशी जिव्हाळ्यानं बोलतानाही वापरला जातो. अर्जुनाच्या अनेक प्रश्नांनंतर त्याला भगवान श्रीकृष्ण प्रेमानं समजावून सांगत आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, तव कृष्ण म्हणती पार्था, जया मोक्ष सुखी आस्था, तया मोक्षा वाचुनी अन्यथा गती आहे गा. तेव्हा कृष्ण म्हणाले, अर्जुना, ज्याला मोक्ष सुखाविषयी तीव्र आस्था आहे त्याला मोक्षा वाचून कोणती गती असणार? परी एतुलेची एक घडे, जे माझारी विसवावे पडे, तेही परी ऐसेनी सुरवाडे, जो देवा नाही. म्हणजे पण एवढंच एक घडतं की मोक्ष प्राप्ती होण्यासाठी त्या साधकाला मध्यंतरी काही काळ थांबावं लागतं. या विश्रांतीच्या कालावधीतही त्याला इतकं सुख प्राप्त होतं की जे इंद्रादी देवांनाही दुर्लभ असतं. एरवी अभ्यासाचा उचलता पाऊली जरी चालता तरी दिवसाआधी ठाकिता सोहम सिद्धिते. परंतु तोच साधक वेगवान पावलांनी तातडीनं योग साधना करून योगाभ्यासाचा मार्ग जर आक्रमत गेला असता तर आयुष्याचा सूर्य अस्ताला जाण्यापूर्वीच ब्रह्मसिद्धीच्या मुक्कामाला जाऊन पोहोचला देखील असता.
परी ते तुला वेगू नव्हेची, म्हणूनी विसावा तरी निकाची, पाठी मोक्षू तव तैसाची ठेविला असे. परंतु त्या साधकाच्या अंगी केवळ श्रद्धाच असल्यामुळं, पाहिजे तेवढा अभ्यासाचा वेग नसल्यामुळं त्यानं विश्रांती घेणं साहजिकच आहे. परंतु विश्रांतीनंतर त्याला मोक्ष प्राप्त होतच असतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. श्री भगवानुवाच पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते न हि कल्याणकृत कश्चित् दुर्गतिं तात गच्छति. मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.